जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण रामनवमीच्या पवित्र दिवशी धनप्राप्तीसाठी एक प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. रामनवमी हा श्रीरामाचा जन्मोत्सव असून या दिवशी केलेले उपाय अत्यंत शुभ मानले जातात. चला तर मग जाणून घेऊया हा सोपा पण प्रभावी उपाय. साहित्य: पिवळ्या रंगाचा कपडा, 5 कमळाच्या पाकळ्या, 7 गोळ्या साखर पेढे किंवा खडीसाखर, 1 तुपाचा दिवा, केशर. उपाय कसा करावा? 1. रामनवमीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्रे धरा. 2. श्रीरामाची प्रतिमा किंवा मूर्ती समोर ठेवा. 3. पिवळ्या कपड्यावर 5 कमळाच्या पाकळ्या ठेवा. 4. त्या पाकळ्यांवर 7 गोळ्या ठेवा आणि केशर टाका. 5. ओम श्री रामाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. 6. तुपाचा दिवा लावा आणि श्रीरामाला मनोभावे प्रार्थना करा. 7. गोळ्या गरजू लोकांना दान करा. 8. उरलेला पिवळा कपडा तिजोरीत ठेवा. हा उपाय केल्याने धनप्राप्तीचे मार्ग उघडतात. आर्थिक संकट दूर होण्यास मदत होते. घरात लक्ष्मी स्थिर राहते. जर तुम्हाला हा उपाय उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या आणि प्रभावी उपायांसाठी आम्हाला फॉलो करा. पुन्हा भेटूया एका नवीन उपायासह. जय श्रीराम.